लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा मी माझ्या पत्नीचा चेहरा पाहिला, तेव्हा माझ्या मनात एक विचित्र कटुता निर्माण झाली. तिचा रंग काळा होता आणि माझा अहंकार हे स्वीकारू शकला नाही. मला इतका राग आला की मी त्या रात्रीच ठरवले की मी हे नाते जास्त काळ टिकवणार नाही. पण तिने जे सांगितले ते माझ्या आत्म्याला कुठेतरी खोलवर स्पर्शून गेले. ती माझ्या पाया पडली आणि रडत म्हणाली, "जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसऱ्या मुलीसोबत लग्न करू शकता. फक्त मला या घरात राहू द्या. मी एका कोपऱ्यात पडून राहील आणि आवाजही करणार नाही." मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि काही महिन्यांत मी एका सुंदर, सुशिक्षित मुलीशी लग्न केले. जेव्हा मी तिला घरी आणले, तेव्हा माझ्या पहिल्या पत्नीने कोणतीही तक्रार न करता स्वतःला मोलकरणी बनवले. ती नवीन पत्नीची सेवा करायची, घरातील कामे करायची आणि सर्वांच्या गरजा पूर्ण करायची. सर्वजण आनंदी होते, कारण त्यांना एक अशी स्त्री सापडली होती जी प्रश्न न विचारता काम करेल. पण आज काहीतरी विचित्र होते. मी घराबाहेर उभा होतो. दाराकडे पाहत होतो. मंदिरातून येणाऱ्या भजनाचा मंद आवाज माझ्या कानात घुमत होता. थंड वारे माझ्या चेहऱ्याला स्पर्श करत होते, पण आत काही वेगळ्याच प्रकारची थंडी होती, जी माझ्या हृदयाला भिडत होती. मी बाहेरच्या पायऱ्या चढलो आणि दार उघडले. आत सगळं नेहमीप्रमाणे चमकत होतं. फरशी इतकी स्वच्छ होती की त्यात माझं प्रतिबिंब स्पष्ट दिसत होतं. आत जाताच माझ्या बुटातून माती जमिनीवर पडू लागली. मी थांबलो. क्षणभर मला असं वाटलं की मी एखाद्या पवित्र जागेला घाण केलं आहे. मी ड्रॉइंग रूममध्ये गेलो, तेव्हा मला माझी पत्नी लाल रंगाचा पोशाख घालून बसलेली दिसली. तिच्या हातात चहाचा कप होता आणि तिचं लक्ष टीव्हीवर होतं. ती अजूनही पहिल्या दिवसासारखीच सुंदर होती. ती मला पाहून हसली आणि म्हणाली, "वेदिका, कृपया त्यांच्यासाठीही चहा आणा." माझं हृदय धडधडत होतं. वेदिका ही माझी पहिली पत्नी. थोड्या वेळाने ती मान खाली घालून आत आली. तिने चहाचा कप शांतपणे टेबलावर ठेवला आणि नंतर काहीही न बोलता स्वयंपाकघरात परत गेली. वाटेत मला विखुरलेली खेळणी दिसली. मी ते उचलले, टेबलावर ठेवले आणि मग डोळे मिचकावून निघून गेलो. हातात चहा होता, पण माझं हृदय दुसरीकडेच भटकत होतं. जेवतानाही तीच परिस्थिती होती. जेवण खूप चविष्ट होते. अशी चव जी फक्त प्रेमाने भरलेल्या हातात मिळते. माझी पत्नी बोलत राहिली आणि मी फक्त मान हलवत राहिलो. जेवल्यानंतर मी शांतपणे झोपी गेलो. मी एका बाजूने दुसऱ्या बाजूला वळत राहिलो, पण झोप येत नव्हती. माझी पत्नी गाढ झोपेत होती. झोपेतही तिचा सुंदर चेहरा चमकत होता. मी हळूहळू उठलो आणि बाहेर आलो. चालत असताना एक मंद आवाज माझ्या कानावर पडला.
मी ज्या खोलीतून आवाज येत होता त्या खोलीत पोहोचलो. दार थोडे उघडे होते. मी हळूहळू ते उघडले आणि जे पाहिले ते पाहून माझे अंग थरथरले. माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. माझे हृदय वेगाने धडधडू लागले. मी माझ्या खोलीत परत धावलो. माझा श्वास जलद झाला होता. हिवाळ्यात लोक रजाईखाली लपतात, त्या रात्री माझे शरीर घामाने भिजले होते. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, कोणीतरी मला या अवस्थेत पाहू शकेल का? तो मला पाहील तर काय विचार करेल? पण मी आता तुटलो होतो. गेली तीन वर्षं वादळासारखी परत येऊ लागली. मी इंग्लंडहून शिक्षण घेऊन परतलो तेव्हा संपूर्ण कुटुंब आनंदात होते. आईने माझ्यासाठी मोठी मेजवानी आयोजित केली होती. नातेवाईकांची गर्दी होती. सर्व मुली माझ्याकडे पाहत होत्या. सर्वांना मी त्यांचा जावई व्हावे असे वाटत होते. आणि का नाही? मी सुशिक्षित, देखणा आणि यशस्वी होतो. माझ्या मनातही असा विचार आला की जर मी लग्न केले तर मी माझ्या पसंतीच्या व्यक्तीशी लग्न करेन. या विचाराने माझ्या हृदयात खोलवर स्थान निर्माण केले होते. घरात आनंद होता. मेजवानीचे वातावरण होते. आईच्या डोळ्यांत एक विशेष चमक होती, जणू काही तिला वर्षानुवर्षांच्या तपश्चर्येचे फळ मिळाले आहे. आई भांडी धुणी-भांडी करत असताना ती वारंवार माझी वाईट नजर काढत होती. पूर्वी कोणीही आमच्याबद्दल विचारत नव्हते आणि आता बघा, माझा मुलगा अभ्यास करून काय बनला आहे. सगळेच नातेवाईक बघण्यासाठी उत्सुक आहेत. तिचे हे बोलणे मी हलक्या हास्याने ऐकत होतो. जेव्हा त्यांनी वडिलांना एका नातेवाईकाबद्दल सांगितले, ज्याने माझा अभ्यास पाहून आपली मुलगी लग्नात देण्याची तयारी दर्शवली होती. हे ऐकून माझा मूड बिघडला. "आई, मला स्वतःसाठी मुलगी निवडायची आहे. मला मुलगी शोधण्याची गरज नाही," मी म्हणालो. आईचा चेहरा फिका पडला. जणू काही काही खेळणे हिसकावून घेतल्यासारखा. "पुन्हा असं बोललास तर सावध राहा," ती म्हणाली. "लग्न म्हणजे विनोद नाही. कुटुंबाची संस्कृती आणि मुलीचा स्वभाव सगळं विचारात घेतलं जातं. आणि ऐक, तुझं लग्न असो किंवा माझ्या आवडीची वधू, हिऱ्यासारखीच असेल." आईच्या आत्मविश्वासपूर्ण शब्दांवर मी हसलो. खरं सांगायचं तर माझीही तीच इच्छा होती. एक मुलगी जी फक्त सुंदर नाही, ती प्रत्येक वळणावर माझ्यासोबत चालेल. काही दिवसांनी मी कामावरून परतलो तेव्हा घरात एक वेगळ्याच प्रकारची गर्दी होती. मी खोलीत पोहोचलो तेव्हा अचानक एका महिलेने माझ्या कपाळाचे चुंबन घेतले. मला धक्का बसला. मग आईने मला सांगितले की ती तुझी आत्या आहे. ती दुसऱ्या शहरातून आली आहे. आत्या मला खूप प्रेमाने भेटल्या. तिचा नवराही तिच्यासोबत होता. ते साधे होते, पण स्वाभिमानाने भरलेले होते. आई-बाबा तर खूपच त्यांची चांगली खातिरदारी करत होते. हे थोडे विचित्र होते, कारण आई सहसा तिच्या सासरच्या लोकांना इतक्या मोकळ्या मनाने स्वीकारत नव्हती. दुसऱ्या दिवशी आईने मला सांगितले की आत्याने तिच्या मुलीसाठी मागणी आणली आहे आणि त्यासाठी त्या आल्या आहेत. आई खूप आनंदी होती. मी थोडासा संकोच करत होतो. "मला त्या मुलीला भेटायचं आहे. मी तिला पाहिलं आहे. आई म्हणाली की ती सुंदर आणि चांगली वागणारी आहे."
मला लवकरच लग्न करायचं आहे. आता तुमच्या रागाला सहन करायला माझ्याकडे जास्त वेळ नाही. आईच्या आग्रहापुढे मला झुकावे लागले. मी हो म्हणालो. लग्नाची तयारी सुरू झाली. मी मुलीशी बोलण्याचा वारंवार प्रयत्न करत राहिलो, पण तिने फोन घेतला नाही आणि आई म्हणाली की या घरातील मुली अशा नाहीत की भेटणं, कॉलवर बोलणं करतील. लग्नाचा दिवस आला. मी सगळं भव्य ठेवलं होतं. सर्वात मोठा हॉल, सर्वोत्तम सजावट. मला खात्री होती की जेव्हा मी आणि माझी वधू स्टेजवर असू, तेव्हा प्रत्येक नजर आमच्याकडे पाहत असेल. पण जेव्हा बारात मुलीच्या घरी पोहोचली, तेव्हा माझ्या आशा धुळीला मिळाल्या. घर लहान होतं. गर्दीत मला गुदमरल्यासारखं वाटत होतं. मी माझ्या आईला म्हणालो की आत्याला सांगायला हवं होतं की लग्न हॉलमध्ये होईल. पण आता खूप उशीर झाला होता. लग्नाच्या विधी संपल्या होत्या. मला भूक लागली होती, पण वधूच्या बाजूने जेवणाची व्यवस्था नव्हती. मी धाडस करून माझ्या सासऱ्यांना विचारले. त्यांनी लगेच उत्तर दिले, "बेटा, आम्ही आधीच स्पष्ट केले होते की आम्ही जेवू घालू शकत नाही. तुझ्या आईने सांगितले होते की ती स्वतः तिच्या पाहुण्यांची व्यवस्था करेल." आणि त्यांनी हे अगदी सहजतेने मला सांगितले, पण जणू काही माझ्यावर डोंगरच कोसळला असे वाटले. मला असे वाटले की कोणीतरी माझ्या स्वप्नांचा घोंगडा ओढून घेतला आहे. जेवणाची व्यवस्था फक्त नावापुरती होती. माझ्यासोबत आलेले पाहुणे अन्नाच्या शोधात इकडेतिकडे भटकत होते आणि मला खूप लाज वाटत होती. माझ्या सासरच्या लोकांनी माझ्या सन्मानाचे अंत्यसंस्कार केले. मी त्यासाठी काहीही बोललो नाही. फक्त एका ओळखीच्या व्यक्तीला बोलावलं आणि जेवणाची व्यवस्था केली. मला माझ्या आईशी बोलायचे होते, पण आता तीही वेळ नव्हती. हे मी माझ्या मनाला स्वतःने समजावून घेतले की जाऊ दे, सगळं ठीक होईल. आता नवरीला माझ्या बाजूला आणून बसवले. तिने डोक्यावर पदर घेतला होता. हातावर मेहंदी आणि थोडीशी मान खाली होती. नजर खाली होती. हे पाहून वाटलं की सगळं ठीक होईल. आईला विधीबद्दल खूप काळजी वाटत होती. जसे की प्रत्येक विधी माझी अस्वस्थता ओढत होती. आता लग्न झाले आणि आम्ही घरी निघालो. रात्र झाली होती. आम्ही घरी पोहोचलो. मग सगळं रीती झाल्या. शेवटी मी हातवारे करून आईला सांगितले, "आता फक्त ते कर, मला माझ्या खोलीत जावे लागेल." सर्वजण हसले आणि मग आईने माझ्या पत्नीला खोलीत सोडले. मग ती गेल्यावर तिच्या चेहऱ्यावर हसू आले. माझं हृदय थोडेसे ठोठावले. खोलीत खऱ्या फुलांचा सुगंध पसरला आणि माझी पत्नी तिच्या सर्व मेकअपमध्ये बेडवर शांतपणे बसली होती. ती माझ्या आत्याची मुलगी होती, जिला मी ओळखत होतो, पण तिला माझी पत्नी म्हणून कधी विचारही केला नाही. तिचा रंग काळा होता, तिचे रूप अगदी सामान्य होते आणि सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे तिच्या गालावर एक मोठा तीळ होता. जणू काही माझ्या आत काहीतरी तुटल्यासारखे वाटत होते. मी रागात म्हणालो, "आई, तू काय केलेस? तिने म्हटले होते की वधू खूप सुंदर आहे, पण तुझा चेहरा इतका आहे की मी तुला पुन्हा पाहूही शकत नाही."
माझ्या शब्दांनी तिचा आत्मा हादरला. तिच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसे झाले. तिच्या डोळ्यांत अश्रू आणि माझ्या डोळ्यांत द्वेष होता. मी तिच्याकडे पाहिले आणि म्हणालो, "मी तुला घटस्फोट देईन. मी तुला माझी पत्नी म्हणून ठेवू शकत नाही." ती लगेच माझ्या पाया पडली, "नाही अमित, कृपया मला घटस्फोट देऊ नका. माझे आई-वडील खूप गरीब आहेत. ते हा धक्का सहन करू शकणार नाहीत. मी तुमच्यावर खूप प्रेम करते. मी तुम्हाला सर्व सुख देईन. फक्त मला सोडून देऊ नका." माझ्या गोऱ्या पायांचे तिच्या काळ्या हाताशी असलेले मिश्रण मला अस्वस्थ करत होते. मी मागे हटलो आणि मग ती स्वतः उठली आणि म्हणाली, "जर तुला माझा चेहरा आवडत नसेल तर तुम्ही दुसरे लग्न करू शकता. मी इथेच कुठल्यातरी कोपऱ्यात राहीन आणि तुमची आणि घराची काळजी घेईन. फक्त माझे नाव माझ्यापासून काढून घेऊ नका." तिच्या बोलण्याने माझ्या मनातला द्वेष आणखी वाढला. मी शांतपणे बाहेर आलो. आई बाहेर बसली होती, पण तिने काहीही विचारले नाही. त्यांना आधीच सर्व काही माहीत होते. मी रात्रभर रस्त्यावर फिरत राहिलो आणि शेवटी निर्णय घेतला की मी माझ्या पसंतीने पुन्हा एका सुंदर मुलीशी लग्न करेन. दुसऱ्या दिवशी रिसेप्शन होते. मी तिला स्पष्टपणे सांगितलं की ती तिच्या चेहऱ्यावरून बुरखा काढणार नाही. तिने शांतपणे होकार दिला. पाहुणे कुजबुजत राहिले. रिसेप्शनमध्ये वधूचा चेहरा दाखवला गेला नाही. मी गेलो, पण माझी आई सर्वांना गप्प करायची. मी तिच्यापासून पूर्णपणे दूर गेलो होतो. लग्नानंतर मी प्रत्येक पार्टीत सबबी करायचो आणि मग मी कामावर जाऊ लागलो. पण माझा जवळचा मित्र समीरला सगळं समजलं. त्याने मला त्याच संध्याकाळी त्याच्या घरी जेवणासाठी बोलावलं आणि ती पार्टी माझ्या आयुष्याची दिशा कायमची बदलून टाकणार होती. तो म्हणाला, "लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी कोण कामावर जातं? जर तू हनीमूनला गेला नसशील तर तू वहिनीसोबत माझ्या घरी जेवायला नक्की ये." माझा उदास चेहरा पाहून त्याला सगळं समजलं. मला नको असलं तरी मी त्या संध्याकाळी माझ्या पत्नीसोबत त्याच्या घरी पोहोचलो. जेव्हा माझ्या दोन मित्रांनी मला त्या सामान्य दिसणाऱ्या मुलीसोबत पाहिले, तेव्हा त्यांना समजलं की माझा चेहरा उदास का आहे. त्याच्या कुटुंबाने विविध पदार्थ बनवले होते. मला कुटुंबातील एक सदस्य मानून दाखवलेल्या प्रेमाची मला जाणीव होती. त्यांना भेटून असं वाटत नव्हतं की ते मला पहिल्यांदाच भेटत आहेत. समीरने मला जेवायला बसायला सांगितलं, पण मी थोडा वेळ संकोच केला, कारण त्याची धाकटी बहीण जेवणाची व्यवस्था करत होती. मी तिला पाहताच माझ्या नजरा तिथेच थांबल्या. ती खूप सुंदर होती. ती कुठल्यातरी स्वर्गाच्या बागेतून खाली आली असावी. लांब कुरळे केस, नाजूक चेहरा, गोरा रंग. मी नेहमीच अशा मुलीचे स्वप्न पाहिले होते. जेव्हा माझं माझी नजर तिच्यावर थांबली, तेव्हा तिनेही माझ्याकडे पाहिले आणि तिचे गाल लाजून गुलाबी झाले.
माझे हृदय नियंत्रणाबाहेर गेले. मला कोणत्याही किमतीत तिला माझी पत्नी बनवायचे होते. माझी कुरूप पत्नी हे सर्व शांतपणे पाहत राहिली. तिने काहीच खाल्ले नव्हते. समीरच्या घरातून परतताना मी माझ्या मनात एक निर्णय घेतला होता. आता मी माझ्या पसंतीच्या मुलीशी लग्न करेन. दुसऱ्याच दिवशी मी समीरशी बोललो. त्याने आश्चर्याने विचारले, "पण अमित, तू फक्त दोन दिवसांपूर्वीच लग्न केले आहेस." मी आश्चर्यचकित झालो होतो. ते लग्न माझ्या आईच्या पसंतीनुसार झाले आहे. मला अशी पत्नी नको आहे. मी तुझ्या बहिणीला जगातील सर्व सुख देईन. माझी नोकरी, माझी स्थिती आणि पैशाची ताकद यामुळे तिला विचार करायला भाग पाडले असेल आणि काही दिवसांत तिने माझ्या दुसऱ्या लग्नाला हो म्हटले. मी खूप आनंदी होतो. घरी आल्यानंतर मी माझ्या आईला प्रथम सांगितलं. तिला आश्चर्य वाटलं नाही. जणू काही सर्व काही आधीच ठरलेले आहे. एका आठवड्यातच माझे दुसरे लग्न झाले. माझी नवीन पत्नी प्राची. जेव्हा मी तिला घरी आणले, तेव्हा तिचे सौंदर्य आणि चांगले कपडे घातलेला चेहरा पाहून माझी पहिली पत्नी वेदिका काही क्षण तिथेच उभी राहिली आणि मग शांतपणे खोलीतून बाहेर पडली. मी तिचे सर्व कपडे कपाटातून बाहेर काढले आणि सोफ्यावर ठेवले आणि म्हणालो की आता प्राची याच खोलीत राहील. तू आईच्या खोलीत किंवा स्टोअर रूममध्ये झोपू शकतेस. ती काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. ती शांतपणे स्टोअररूममध्ये गेली. नेहमीच सौम्य स्वभावाची असलेली आई आता तिला दिवस-रात्र मोलकरणीसारखे काम करायला लावत होती. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर तिला शिव्या देत होती आणि अपमान करत होती. मला आश्चर्य वाटले. मला वेदिकामध्ये रस नव्हता. मी माझ्या नवीन पत्नीमध्ये आणि नवीन आयुष्यात रमलो होतो. प्राची फॅशनेबल होती. ती नेहमीच नवीन कपडे, मेकअप आणि सुंदर दिसण्यात रमायची. वेदिका घरातील सर्व कामे करायची. म्हणून प्राचीला हात हलवावे लागले नाहीत. काही काळानंतर आम्ही हनीमूनसाठी युरोपला गेलो. तिथून परतल्यावर आम्हाला कळले की प्राची आई होणार आहे. मी खूप आनंदी होतो. पण एक गोष्ट मला त्रास देत होती. वेदिका, जी घरात शांतपणे फिरायची, ती आता मला सावलीसारखी वाटत होती. माझी आई तिला अनेक वेळा मारहाण करत होती. एके दिवशी दूध पडल्यावर तिने तिला काठीने इतके मारले की ती खूप रडू लागली. पण तरीही तिच्या ओठातून एकही तक्रार बाहेर पडली नाही. त्या दिवशी मला माहीत नाही का, माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता भरून आली. आजही. म्हणूनच मी लवकर घरी आलो. रात्रीच्या वेळी जेव्हा मूल जोरात रडत होते, तेव्हा मी उठलो आणि प्राचीला नकळत झोपलेले पाहिले. मी तिला हलवले, "बघ, मुलगी रडत आहे." पण ती उलटून झोपी गेली. मी एक दीर्घ श्वास घेतला. हो, ती सुंदर होती, पण तिच्यात आईची जबाबदारी नव्हती. मुलगी रात्रभर रडायची आणि मी तिची काळजी घ्यायचो. मुलीला दूध पाजल्यानंतर मी खोलीबाहेर गेलो. मी आलो आणि मग त्याच स्टोअररूमकडे पावले टाकली. यावेळी दार उघडे होते. वेदिका समोर बसून रडत होती. आई अजूनही तिच्या समोर उभी होती.
बघ, तुझ्या आईने लग्नानंतर माझ्याशी काय केले होते मी आणि मी तुझ्याकडून कसा बदला घेतला. तुझा चेहरा पाहून मला समजले की माझा मुलगा तुला कधीच प्रेम करणार नाही. म्हणूनच मी मुद्दाम तुझे लग्न त्याच्याशी लावले. आता बघ, तू घरात कचऱ्यासारखी पडून आहेस आणि तुझ्या आईला होणारा त्रास मला खूप दिलासा देतो. मध्यरात्री जपमाळ जपून तू काय सिद्ध करू इच्छिते आहेस? तू खूप उदात्त बनण्याचा प्रयत्न करत आहेस? उठ आणि माझ्यासाठी दूध गरम कर. आईने तिला एक जोरात लाथ मारली. ती पुन्हा रडू लागली. ती शांतपणे तिच्या जागेवरून उठून उभी राहिली. त्यावेळी असे वाटले की जणू काही माझ्यावर एक जड डोंगर कोसळला आहे. आईने तिच्या जुन्या सूडासाठी माझा वापर केला होता. मला माहीत नव्हते की आत्याने तिला काय केलं. पण वेदिकाचा यात काहीच दोष नव्हता. ती शांतपणे माझ्या जवळून जात होती. तिची नजर माझ्यावर पडली तेव्हा मी थरथर कापत होतो. जर ती माझ्याबद्दल देवाकडे तक्रार करत असेल तर? देवालाच माहीत माझे काय होईल. मला ऑफिसमधील लोकांचे बदललेले चेहरे आठवू लागले. माझ्या तक्रारी बॉसकडे वारंवार केल्या जात होत्या. माझे मूल दिवसभर अनाथासारखे पडून राहायचे. प्राची स्वतःला समज सजवत राहायची. वेदिका आता माझ्यापासून दूर जाऊ इच्छित होती. पण मी तिचा हात धरला आणि म्हणालो, "आई, रात्रीच्या या वेळी तू माझ्या पत्नीशी असे वागू शकत नाहीस. आज जे ऐकले आहे त्यानंतर हे पाप सहन करणार नाही. आजपासून मी वेदिकाला माझ्या पत्नीचा दर्जा देईन. ती आता स्टोअररूममध्ये राहणार नाही, तर घराच्या दुसऱ्या खोलीत राहणार आहे. या दोन्ही पत्नींना न्याय देण्याची जबाबदारी माझी आहे. आणि आजनंतर तू माझ्या पत्नीला काहीही बोलणार नाहीस." आईचा चेहरा रागाला आला होता, पण माझ्या मनात एक विचित्र शांतता येत होती. वेदिकाच्या डोळ्यांत अश्रू होते, पण त्यात आनंदही होता. तिच्या चेहऱ्यावर निरागसतेची झलक होती. मी तिचा हात धरला आणि तिला माझ्या खोलीत घेऊन गेलो. सकाळी मी जाहीर केले की मी दोन्ही पत्नींना समान अधिकार देईन. प्राची खूप रडली आणि ओरडली, पण नंतर ती गप्प झाली, कारण ती माझी संपत्ती गमावण्यास तयार नव्हती. आणि वेदिका इतकी आनंदी होती की ती दररोज देवाचे आभार मानत. ती पूर्वीसारखीच घरातली सर्व कामे करायची, पण आता तिच्या डोळ्यांत नेहमीच हास्य असायचे. तिच्या सहवासात राहून मला कळले की खरा आनंद देणारी पत्नी कशी असते. माझे कपडे आणि बूट नेहमीच तयार असायचे. तिने स्वतःच्या हातांनी गरम जेवण वाढले आणि कधीही तक्रार केली नाही. आता मी माझ्या मनात ठरवले होते की मी तिच्यावर केलेल्या कोणत्याही अत्याचाराचे प्रायश्चित मी करेन. या कथेचा संदेश असा आहे की खरा आनंद आणि खरे नाते हे केवळ दिखाव्याने किंवा दिसण्याने नाही, तर प्रेम, समर्पण आणि सेवेने बनते. जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या चुका स्वीकारते आणि त्या सुधारते, तेव्हाच तो खरोखर न्याय करतो. वेदिकासारख्या पत्नीच्या स्वतःसोबत आणि इतरांसोबत आदर मिळवून अमितला समजले की खरे सौंदर्य बाह्य नसून अंतर्गत असते, जे त्याग, सेवा आणि हास्य यामध्ये असते.